नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा. चंदगडच्या नागरिकांचा बेळगावशी कायम संबंध येतो. चंदगडकरांचे बेळगावशी एक अतूट नाते आहे. पण या नात्यात बेळगाव वेंगुर्ला मार्गावर खड्डे पडल्यामुळे धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे बेळगाव वेंगुर्ला तसेच बेळगाव हुसूर मार्गावरील सीमेलगत असणारे खड्डे बुजवावे यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक दीपक पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेनोळी येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. जवळपास 2 तास चाललेल्या या रास्ता रोको आंदोलनामुळे रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या रांगाच लागल्या होत्या. बेळगाव वेंगुर्ला मार्गावरील कर्नाटक हद्दीत उचगाव तसेच बाची ते शिनोळीपर्यंत व उचगाव अतिवाड ते हुसूर दरम्यान या मार्गावर खड्ड्याचे साम्राज्य पसरले आहे. ते त्वरित ह्या खड्ड्यांची डागडुजी करावी व नागरिकांना तसेच वाहनधारकांना होणारा त्रास कमी करावा, अन्यथा आपण आंदोलन करणार असल्याचा इशारा प्राध्यापक दीपक पाटील यांनी निवेदनाद्वारे बेळगाव येथील सार्वजनिक बांधकाम विभागाला दिला होता. त्या अनुषंगाने हे आंदोलन करण्यात आले होते. यावेळी उबाठा शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्रभाकर खांडेकर, स्वाभिमानी शेतकरी संघटने तालुका अध्यक्ष जगन्नाथ हुलजी, अजितदादा पवार राष्ट्रवादी चंदगड तालुका अध्यक्ष पांडुरंग बेनके, शिनोळी येथील सरपंच पुंडलिक गवशेकर, विजय भांदुर्गी, शामराव बेनके, परशुराम मनोळकर, उत्तम चांदेकर तसेच शिनोळी येथील व्यापारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बेळगाव तसेच चंदगड पोलीस प्रशासनामार्फत पोलीस फौजफाटा उपस्थित होता. यावेळी बेळगाव सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता हे उपस्थित राहत येणाऱ्या 3 दिवसात खड्डे बुजवण्यात येतील अशा आश्वासनानंतर हे रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले.